हॅलो गाईस, काय चाललंय तुमचं? बरंच चाललं असेल, आमचं पण बरंच आहे. काय घरात आता घर खाली खाली चाललंय, झालंय सगळं. कारमा नाही बी एकटीच घरात आहे तर बेचैन झाले मी. पिलू गेलाय तर दिदी बी गेली ना आता, असते कधी एक महिना 2 महिने. तिचे मिस्टर ड्युटीला गेल्यास नागपूर नागालँड इकडं तिकडं जाते तर एकटीच घरात आहे आता. दाजी बी गेलेत कामाला, मुलगा बी गेलाय कामाला. काही नाश्ता बी नाही केला आज मी. 11 वाजल्या तरी काय खाऊ बी वाटाणा गेले, बरं वाटा नाही जरा. म्हणलं लेकरं गेली तर काय ते असलं म्हणजे खाते माणूस, त्याला स्कूलला नेऊन हे ते आणून घालते माणूस. काय करावं आता. तर दाजी येतील जेवायला, आता स्वयंपाक करावा लागेल. भाजी आणि भाकर काहीतरी करते आता. चपात्या केल्यात मी सकाळ 2-4, पण आता भाजी करते काहीतरी. म्हणलं काढावं आपलं कारमा नाही काय व्हाय नाही आता, एकटी एकटी आहे आता. आताच केलता फोन त्यानं, आई बरीच का म्हणतोय, काल गेलंय तर. म्हणलं बरी बाबा मी, कारमा नाही. तो म्हणतो ये इकडं जाऊन डाला मग दौंडला गेलाय ना. चला मग गाईस, बाय बाय. आवडला व्हिडिओ तर लाईक करी जा, शेअर करी जा, चॅनलला सबस्क्राईब करी जा. चला मग बाय बाय, ठेवते.